मागील काही वर्षांपासून जागतिक तापमानात सातत्यानं वाढ होत असताना जास्तीत जास्त प्रमाणात वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. मात्र वृक्ष लागवड केल्यानंतर त्यांची नवजात बालकाप्रमाणे काळजी घेणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी केलं. भारतीय जनता पक्षाच्या पर्यावरण आघाडीचे जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र शासनाचा वनश्री पुरस्कार प्राप्त वृक्षमित्र म्हणून ओळख असलेल्या तानाजी भोर व कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सहकार्यानं येथील मलनिस्सारण केंद्रासमोर असलेल्या मोकळ्या जागेमध्ये वड, पिंपळ, कडुनिंब, शिसम, मोहगनी अशा सुमारे पंचवीस देशी वृक्षांची लागवड कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते, तर कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल हेमंत दांडेकर, भाजपा शहराध्यक्ष प्रसाद आडके, उद्योग आघाडीचे पंकज शेलार, मनसे शहराध्यक्ष संदीप चौधरी, मयूर शेटे, भगूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक चेतन बागडे, जितेंद्र पावशे, नामदेव सूर्यवंशी, अनिकेत भोर, प्रशांत वराडे, मनोज गायकवाड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या सर्व वृक्षांची लागवड करण्यात आली. सूत्रसंचालन दिनेश गोविंद तर आभार मंगेश परदेशी यांनी मानले.
सामान्य नागरिकों का बहुत बहुत स्वागत करता हूँ।
नळीपर्यंत काम झालं आहे.
और ये बहुत ही खुशी की बात है कि आज एक जागतिक पर्यावरण दिवस के उपलक्ष्य में हम आप सभी को अ, हमने जो प्रकृति के प्रति हमारी एक जिम्मेदारी है उसका हम निर्वाह कर रहे हैं। और मैं आप सभी को ये आज इस उपलक्ष्य पे एक मैसेज देना चाहता हूँ कि भाई हम जो है अधिक से अधिक पेड़ तो लगाएं, लेकिन हम सभी में एक तरह की लेथार्जी है कि हम पेड़।
बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.